AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या पत्रकार संवाद यात्रेच्या निमित्ताने सांगोला येथे एक महत्त्वपूर्ण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते संवाद यात्रेच्या पोस्टरचे अनावरण करण्यात आले. याप्रसंगी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे, सरचिटणीस डॉक्टर विश्वास आरोटे आणि यात्रा स्वयंसेवक संजय फुलसुंदर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान आमदार शहाजीबापू पाटील यांनी पत्रकार संघाच्या कार्याचे कौतुक केले आणि पत्रकारांच्या अडचणींना व त्यांच्या मागण्यांना शासनाच्या स्तरावर न्याय मिळवून देण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे स्पष्ट केले. तसेच पत्रकार संघाच्या या संवाद यात्रेमुळे राज्यभरात पत्रकारांच्या मागण्यांवर जागृती होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांनी संघाच्या उद्दिष्टांवर प्रकाश टाकला आणि यात्रेच्या माध्यमातून पत्रकारांच्या अडचणींना आवाज देण्याची भूमिका स्पष्ट केली. सरचिटणीस डॉक्टर विश्वास आरोटे यांनी पत्रकार संघाच्या उद्दिष्टांबद्दल माहिती दिली आणि पत्रकारांच्या हक्कासाठी संघाच्या लढ्याचा उद्देश स्पष्ट केला. यात्रा स्वयंसेवक संजय फुलसुंदर यांनी या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी केलेल्या प्रयत्नांचे कौतुक केले आणि आगामी संवाद यात्रेच्या कार्यात सर्वांना सहकार्य करण्याचे आवाहन केले. या अनावरण सोहळ्यामध्ये पत्रकार संघाच्या संवाद यात्रेला एक नवा ध्यास मिळाला आहे आणि या यात्रेच्या माध्यमातून पत्रकारांच्या हक्कासाठी नवा अध्याय सुरू होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.